नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, म्हणजे मी कालच्या व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत मेहंदी भिजवायपर्यंत दिलेला आहेत हा. आणि मी ना त्याच्यामध्ये ना दोनच लेडीजसाठी, म्हणजे दोन आपल्या दोन बायांसाठी ना, म्हणजे दोन मा दोनच दोन जणींसाठी मी ती मेहंदी भिजवलेली आहे. नंतर मी भिजवून घेतली, तर मला द्यायची होती कोणाला लावायला वगैरे, ऑर्डरची वगैरे होती ती, तर ती मी इथं भिजवून घेतली होती. त्याला हा रॅपर पेपर लावून घेतलेला होता. तर मी काय केलं त्याच्यामधनं काढून इथं येत ना, तर ज्यांना काळी मेहंदी पाहिजे, ज्यांना म्हणजे ज्यांना कोणाला ब्राऊन पाहिजे असते, कोणाला ब्लॅक पाहिजे असते, तर ब्लॅक ज्यांना पाहिजे होती ना त्यांना आहे ना मी इथं लोखंडी कढई घेतलेली होती. आणि त्या लोखंडी कढईमध्ये ना मी ही मिसर ही मेहंदी याच्यामध्ये काढून घेत होती, म्हणजे लागल तेवढी आपल्याला, जेवढी ज्या जेवढी द्यायची होती मला ती. तर मी तर मला स्वतःला वगैरे ब्राऊनच लावत असते, तर मी तिथं काढून ठेवली ती, जेवढी जेवढी ती ब्लॅक करायची होती मला तेवढी. आणि बाकीची इथनं ही या बाऊलमध्ये होती, म्हणजे या वाटीमध्ये होती, भरपूर मोठी वाटी ही. तर मेहंदी मी भरपूर भिजवून घेतलेली होती. आणि जी मेहंदी मी ज्या काचेच्या वाटीमध्ये कालच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती ना, ती पण याच्यामध्ये सर्व मिक्स केली होती ती पण. तर मी फक्त कारण काय बाकीचे काय करतात की त्यांना एवढी पाहिजे नसती, ते फक्त एक दोघी जणींना लावायची असती, म्हणून मी तेवढी तुमच्यासाठी सोयीस्कर होण्यासाठी ना तेवढीच दाखवली होती बनवून. तर इथं इथं मी काय केलं, आपलं तेल घेतलंय आणि त्या तेलामध्ये आहेत ना हे लवंगचं तेल आहे, त्याच्यामध्ये असं दोन तेल थोडे थोडे मिक्स केले आहेत, आपलं खोबरे तेल आणि बाई इथे लवंग तेल घालून घेते आहेत मी. तर थोडंसं दोन तीन ड्रॉप असं थोडंसं अर्धा चमच्याला पण कमी लवंग तेल घालायचं, लवंग आपण याच्यामध्ये घातलेलेच आहे, पण हे खूप उपयोगी आहे हे तेल, तर घालून घ्यायचं आहे हे पण. आणि याच्यामध्ये ना विटॅमिन ईच्या गोळ्या पण घालायच्या आहेत, पण त्या कधी घालायच्या आहे, जेव्हा आपण लावायला घेऊत ना त्यावेळेस घालायच्या आहेत. आता मी रात्री दहा वाजता म्हणजे काल पाच साडेपाचला जेव्हा ही केली होती ना मी, तेव्हा ही रॅपर पेपरने रॅप करून ठेवली होती. आणि नंतर रात्री दहा वाजता मी ही घेतलेली होती, म्हणजे व्यवस्थित मिक्स वगैरे करून घेतली व्यवस्थित, ह्या कढईमध्ये घालून घेतली बाकीची, आणि बाकीची त्याच्यामध्येच ठेवली. तर हे सगळं प्या म्हणजे असं मिक्स करून घेतलं होतं मी आणि व्यवस्थित असं हलवून वगैरे घेतलं. आणि परत तसं रॅपिंगनी आपल्याला असं रॅपर पेपरने परत पॅक करून ठेवायचं होतं. तर ह्या बाजूचं पण आहेत ना मी व्यवस्थित असं सगळं ते तेल वगैरे जे टाकलेलं होतं ना ते सगळं असं मिक्स करून घेतलं व्यवस्थित. तर खूप छान होते ही मेहंदी, एकदम मस्त मस्त त्याचा ब्राउनिश कलर येतो जो आपण व्हाईट वाटीमध्ये ठेवलं येते. आणि इथं मला ना ही थोडीशी घट्ट वाटत होती ना, तर मग मी हे जे पाणी आपलं होतं ना ते मिक्स करण्यासाठी जे बनवून घेतलेलं होतं पाणी ते ठेवलेलं होतं मी अजून माझ्या मुलींच्या केसांना वगैरे लावायला, तर तेच पाणी मी इथं यूज करत होती. तर दुसरं कुठलं पण मी नॉर्मल पाणी इथं याच्यामध्ये यूज केलं नाही आहे. तर हे बघा, आणि याच्यामध्ये आहेत ना लिंबू पिळून घ्यायचं आहे, लिंबू टाकून घ्यायचं, म्हणजे काय होतं लिंबाने ना छान असा मस्त केसांना वगैरे खूप फायदा होतो त्याने. आणि इथनं इथं मेहंदी भिजायला पण आहेत ना आता काळा कलर वगैरे यायला लिंबाने भरपूर मदत होतो त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आहेत ना आवळा वगैरे पावडर पण आहे, त्यांनी पण मदत होते सर्व काही. पण लिंबू पण आहेत ना खूप महत्त्वाचं, पण असं जास्त भरभरून लिंबू घालायचं नाही. तुम्ही बघितलं असेल मी इथं अर्धाच लिंबू घालून घेतले, तर मोठे लिंबू आहे माझं म्हणून मी अर्धा घातले आणि माझी मेहंदी जास्त आहे तर मोठे लिंबू येते, तर एवढं आंबट नसतं ह्या लिंब. आणि तुम्ही जर ते छोटे आंबट लिंब जर घातलेत ना, दोन लेडीजसाठी जरी भिजवलेत ना त्याच्यामध्ये अर्धाच लिंबू घालून घ्या, पूर्ण लिंबू घालायचं नाही. तर इथं मी हे दोन्ही पण आहेत ना असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं होतं छान. आणि हे आहेत ना आपला तो जो चमच मी इथं यूज केला होता ना त्याचं व्यवस्थित पुसून घेतलं असं हाताने आपल्या बोटानेच, म्हणजे छान जी लागलेली मेहंदी असते ना खूप अशी घट्ट असते ती, तर भरपूर सारी असते, तर ते व्यवस्थित काढून घ्यायची आणि परत त्याच्यामध्ये ना बोटाने वाटीमध्ये टाकून द्यायची. तर सगळं मी असं त्याच्यावरती व्यवस्थित असं काढून घेतलं आणि परत हे पॅक करून ठेवायचं होतं मला आणि सकाळी काढायचं होतं. तर हा जो पेपर होता ना तो रॅपरचा, तो परत मी तो लावून घेतला, त्याला व्यवस्थित पॅक केला. म्हणजे काय होतं की मेहंदी छान भिजते, कारण याच्यामध्ये कोणतं खूप मोठी वाटी आहे, आता कॅमेऱ्यामध्ये थोडी लांब दिसते ना म्हणून ती दिसत नाही एवढी, पण मोठी, त्याच्यामध्ये कोणतीच ताटली वगैरे त्याच्यावर बसत नव्हती, ती चौकोनी असल्यामुळे तर अजिबात नव्हती बसत. एक वेळेस गोल जरी असती तर त्याच्यावरती गोल ताटली वगैरे बसली असती, पण दुसरी नाही बसत. तर ह्या कढईला पण मी हा रॅपर पेपर लावून घेतला, व्यवस्थित पॅक करून घेतला. म्हणजे ना इतकी छान भिजतेत ना मेहंदी, खूपच मस्त. तर हे बघा हे दोन्ही पण मी ना असं व्यवस्थित लावून घेतलं. झोपायचा टाईम झाला होता, बराच उशीर झाला होता, तर हे सर्व व्यवस्थित करून घेतलं मी. आणि बाकीचं पाणी राहिलेलं होतं ना ते पाणी पण येत ना असं व्यवस्थित ठेवलं होतं. आणि आता हे सकाळीच मी उठल्यावरती काय केलं, आंघोळ वगैरे झाल्यानंतर जेव्हा मला लावायला घ्यायची होती अकरा साडे अकरा वाजता मला माझं घरातलं काम आवरलं सर्व. आणि मग मी ही मेहंदीत ना पूर्ण आता काळ्या क याच्यामधली कढईमध्ये मी तशी ठेवली होती, ती मला दुसऱ्यांना द्यायची, ती मला लावायची, ती मला मला स्वतःसाठी. तर ही रेड ब्राऊन मेहंदी तर मी ना एका वाटीमध्ये काढून घेतली होती, कारण मला त्याच्यामध्ये ना अंड मिक्स करायचं होतं. आता ज्यांना कोणाला अंड वगैरे चालत नाही ना त्यांनी नाही लावलं तरी चालेल, स्किप केलं तरी चालेल. पण काय होतं अंड जर लावून घेतलं ना खूप असे सिल्की आणि खूप शायनिंग येते केसांना, एकदम असा कलर मारतात ना, खूपच छान येते. तर त्याच्यासाठी ना अंड लाव लावलं तर खूपच अतिउत्तम, एकदम छान त्याला असा आपल्याला रिझल्ट भेटतो. तर जर नसेल लावायचं तर आपण त्याच्यामध्ये कोरफड वगैरे घातलेलीच आहे, तर त्याने पण होऊन जातं, काहीच प्रॉब्लेम नाही. तर मी तर परत त्याला ज जेवढी मला पाहिजे होती तेवढी काढून घेतली आणि त्याला परत रॅपर पेपरनी पॅक करून ठेवलं. म्हणजे काय होतं की त्याच्यामध्ये ना हवा वगैरे जात नाही. तर इथं मी इथनं परत त्या चमचने इथनं व्यवस्थित पुसून वगैरे घेतलं असं आणि व्यवस्थित काढून घेतलं. आणि त्याच्यामध्ये ना मला अंडं घालून घ्यायचं होतं, तर एक अंडं मला माझ्यापुरतं पुरेसं होतं, कारण मला एकटीलाच लावायची होती. म्हणून मग मी इथनं एवढी माझे केस मोठे असल्यामुळे ना मला मेहंदी जास्तच लागते, एवढी एक वाटी मला पुरेशी होती. तर नेहमी लावते तर मला अंदाज येऊन गेलेला आहे मला किती मेहंदी लागते ते. आणि इथं मी काय केलं आहे, अंड्याचा जो व्हाईट व्हाईट गर असतो ना तोच काढून घेतला आहे. येल्लो आपल्याला यूज नाही करायचं आहे. येल्लो येल्लो गर जर याच्यामध्ये टाकलात ना कोंडा वगैरे होण्याची शक्यता असते, तर तो यूज नाही करायचा आपल्याला इथं. तर व्हाईट तो जो गर असतो तो काढून घेतला, व्यवस्थित मी याच्यामध्ये मिक्स करून घेतला. एकदम असा छान मिक्स करायचा, दोन चार मिनिट लागतात तिथं यूज असं त्याच्यामध्ये मिक्स करायसाठी. आणि तसं थिकनेसपणा बघून घ्यायचा आपल्याला, कारण कसं रात्रभर मेहंदी भिजली गेली ना तर पाणी शोषून घेते मेहंदी, तर त्याच्यासाठी. तर असं छान मी ना मस्त असं सगळं एकजीव करून घेतलं होतं ते अंड. आणि त्याच्यामध्ये ना मला पाणी थोडंसं म्हणजे असे घट्ट वाटत होती म्हणून थोडंसं घेत ना तेच पाणी परत ते जे मी बनवून घेतलं होतं ते सर्व टाकून वगैरे ते मी आपली कॉफी वगैरे चहा पावडर वगैरे ते तर तेच पाणी मी इथं यूज केलं, थोडंसं घालून घेतलं, जास्त नाही. आणि हे बघा तयार आहे. तर इथं मी लावायला घेतली होती, तर आमची छकू येत ना, छकू लावून देत होती. मी काय केलं आहे, किती रंग ती बघण्यासाठी ना मी बोटं त्याच्यामध्ये बुडून घेतले की म्हटलं बघू चला आपण दाखवू की हे मेहंदी किती रंगते हाताला. म्हणजे केसांना तर रंगतेच, केसांना एवढं दिसत नाही, पण हाताला रंगलीत ना की कळतं की ही मेहंदी किती पॉवरफुल आहे म्हणून. तर आमची छकू आहेत ना एकदम मस्त अशी एक्सपर्ट झाली आहेत मेहंदी लावून द्यायला, खूपच भारी लावती मस्तपैकी. तर छान ती अशी मस्त तिने कोंब वगैरे घेतला होता आणि मस्त मेहंदी लावत होती. आणि तिचं मध्ये मध्ये मला चालू होतं असंच डोकं कर, तसंच डोकं कर, इकडेच कर तिकडेच कर, चालू होतं तिचं. आणि आमची हसी माझी मजाक मस्तीमध्ये आहेत ना ती मला मेहंदी लावून देत होती. तर इथं मी आहे ना हाताला लावून वगैरे घेतली होती, माझं पूर्ण लक्ष ते हाताकडे होते आणि ते खाली ते गळतं की काय असं चालू होतं. आणि मी हा माझं ते फुकायचं वगैरे काम चालू होतं की पटकन वाळलं पाहिजे, ते पटकन सुकलं पाहिजे, म्हणजे जोपर्यंत मेहंदी माझी डोक्याला लावतीत ना तोपर्यंत ते सुकलं पाहिजे. पण ते एवढं लवकर ती मला म्हणत होती काही डोक्याला लावायला अर्धा तास लागेल, अर्धा तासात तुझी मेहंदी सुकल का, म्हणजे पंधरा वीस मिनिटं लागेल तेवढ्या ह्याच्यामध्ये. तर मी अशी दाखवत होते की ती जुन्या म्हणजे पहिले कसं काय करायचे, मेहंदी भिजवायची ती गोळाच्या काळीने वगैरे किंवा कशाने तरी अशी लावायचे पहिले, आम्ही खूप वेळी जाळी केलेले पहिले. तर ही लावून घेतली तिने छान अशी मस्त लावून दिली सगळीकडे, पुढून वगैरे जिथं कुठं कोरडं वगैरे राहिलं सगळं बघून घेत होती आणि छान अशी सगळीकडं दिली होती लावून. तर हाताला पण आहे ना, हाताची पण बघितली की किती अशी मस्तपैकी वाळत चालली होती, तर काळी झालेली वाटत होती अशी थोडी थोडी. आणि छान माझं बोट पण रंगलेलं होतं हे बघा. तर मी इथं येत ना नंतर काय केलं, सगळं झाल्यानंतर येत ना ते परत काढून घेतलं ते बोटांचं वगैरे त्या कंगव्याच्या मागच्या साईडनी कोंबच्या, आणि रंगली होती एकदम मस्त रंगली होती, छान कलर आला होता, म्हणजे बराचसा कलर आला होता त्याला. तर लगेच मी ती अशी धुवून वगैरे घेतली, थोडीशी सुकली होती, जास्त सुकून नाही दिली. अजून जर सुकून दिली असती तर अजून कलर चढला असता, पण मला होते घरातले बाकीचे कामं. तर छकूचे पण छान हात रंगले होते आणि मस्त तिने बघा एकदम छान अशी मेहंदी लावून दिली होती मला. म्हणजे जोपर्यंत तिने मला मेहंदी लावून दिली तो तोपर्यंतच मी हाताला ठेवली होती, जोपर्यंत ती मला हाताला लावती तोपर्यंत.
तोपर्यंतच मी हाताला ही मेहंदी ठेवली. हे बघा, मी जी मेहंदी लावली होती ना, म्हणजे सकाळीच मी अकरा साडे अकराला ती लावली, म्हणजे बारा बारा साडेबारा लावून झाली होती. तर सा साडेतीन चार तास मी ठेवली आहे, तर खूप छान असे केस झालेत. आणि हे बघा, हाताला पण लावून बघितली होती, हाताचा पण कलर इतका छान आला आहे ना, म्हणजे केसांना लावलेली मेहंदी हाताला पण अशी छान रंगली आहे. दिसते की माहीत नाही मला, कारण रात्रीचा टाइम आहे आता. आणि केसांना पण येत ना हा कलर तुम्हाला दिसतोय की नाही, पण इतका छान आणि स्मूथ असे खूप असे खूप मस्त मऊ केस झालेत. हे बघा, कोणी कोणी म्हणतं मेहंदीने ड्राय वगैरे केस होत्या, पण अजिबात माझे तर कधीच होत नाही, बिलकुल होत नाही. त्याच्यामध्ये अंडा वगैरे घातलं, कोरफड वगैरे जर घातली ना तर एकच नंबर खूप छान केस होतात. आणि ना एकदम मस्त भिजवलेली सर्व काही पावडरी वगैरे जे जे आपल्या केसांच्या हेल्थसाठी चांगले आहेत ना त्या त्या सगळ्या पावडरी वगैरे सगळं मी याच्यामध्ये घालून घेतलंय. तर अशीच मेहंदी भिजवा तुम्ही पण आणि अशीच लावून घ्या, तर खूप छान केस होतात, त्यांची केसांची हेल्थ पण सुधारते आणि वाढायला पण मदत होते आणि केस गळायला पण खूप फायदा होतो. तर नक्की करा, जे जे सांगितलंय ना ते व्यवस्थित फॉलो करा, व्हिडिओ कुठे स्किप नका करू. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी ना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी जे पण व्हिडिओ अपलोड करत असतात ना माझ्या चॅनलवर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल. तर भेटूया आपण आता पुढच्या एखाद्या छान अशा मस्त रेसिपीमध्ये. तर खात राहा, पाहत राहा आणि स्वस्त.